ती तू
ही गवार करायची.
आज आका म्हणली मस्त लपलपीत चरचरीत छान अशी हिरव्या मिरची गवार बनवते.
गवार बनवायची.
तिच्या पद्धतीने एकदम छान आहे का नाही? चालते, सांग आता काय काय घेतलं?
ही काय गवार घेतली, ही धुवून घ्यायची, ही मिरची घेतली, लसूण घेतलाय, मीठ घेतले, शेंगदाणा, कोथमीर, तेल.
हिरव्या मिरचीची झणझणीत गवार बनवणार आहे आका. सुकी ना आका, चरबरीत?
हो. सुटी सुटी.
बरं चालतंय, कर चालू आता. आता मस्त गॅस पेटावला, कढई ठेवली आकाने तापाय छान. आता शेंगदाणे भाजून घेते ना आधी?
हा.
बरं घे आता.
शेंगदाणा भाजून घेते ना पण.
बरं घे, शेंगदाणे घेते ना भाजून. आकाच्या हातची छान लागते सरबरीत अशी गवार हिरव्या मिरचीची. ते दिवस झाले खाल्लेले. आकाला पण आमच्या गावरान गवार लय आवडते. लाल भाजून घे शेंगदाणा. काय म्हणतेस अक्का तू?
ही काय शेंगदाणा भाजू घातल्यात.
हां.
आता ते भाजलं म्हणजे काढायचं.
बरं. रात्री सांडग्याची भाजी कशी झाली? ती लय भारी झाली म्हणले.
म्हणून.
ती सांडग्याची भाजी आका लय आवडली.
आवडली का?
हा, लय मस्त बनवली म्हणली अक्काने सांडग्याची भाजी. आम्ही पण अशीच करतो, अशी दाखवतात छान छान रेसिपी म्हणतात.
हा.
हां.
केल्यावर खायला मिळतं.
आता मस्त शेंगदाणे घेतलं भाजून. आता काय करते? गवा आता शेंग टाकते ना.
शेंग टाकते आता.
छान अशी कवळी लसलशी शेंग घेतली गवारीची आहे ना का?
कवळी गवार चांगली. धुवून घेतली.
मस्त आता गवार टाकली, थोडंसं तेल टाकून परतायचे आहे ना?
हा.
पाणी नाही टाकायचं? चालतंय. आमच्या आकाला मिक्सरमधलं नाही आवडत. आता शेंगदाणा बारीक करून घ्यायचं छानपैकी उकळात ना, चवदार लागतं म्हणते. तुझ्या भाज्या आवडतात अक्का? सगळ्यांना भाज्या आवडतात ले. झालं का नाही का कुठून?
झालं.
हो का, सुटलंय.
हं?
काय असं सुटलंय?
असं कूट करून घ्यायचं छान आहे ना. आता इथं मस्त मिरची बारीक केली, छान कूट केला आहे ना का?
हो.
छान अशी लालसर भाजून घ्यायची गवारीची. भाजली का? आता मस्त हिरवी मिरची लसूण टाकून घ्यायचं आहे ना का, बारीक केलेला. आकाच्या लेकीचं ही परतोंड आहे, कसं करतंय बघितलं का? हाय ना शंभू, दात कुठे गेला तुझं? आहेत का? लेकीच्या नातीचं आहे. छान पीक आता परतून झालं आहे ना. आता शेंगाचा कूट टाकून थोडंसं तेल टाकून घ्यायचं, छान अशी परतून घ्यायची. आता शिपका मारून घ्यायचा ना, थोडासा शिपका मारून घ्यायचा आणि छानपैकी आता करायचं ना. आता 5-10 मिनटं शिजून द्यायची. मस्त अशी कोथिंबीर टाकायची, छान आता परतून घ्यायची.
कोथिंबीर टाकली.
झाकून ठेवायची 5 मिनिटं. आता हळूच काढ. बघा आकाश शेंग झाली. आता छान अशी गवार झाली, काढून घेते ना का? छान काढून घ्यायची.
नका काढून घेतली गवार. टाकायची.
हा.
कोथिंबीर असं टाकायची वर. बघा कशी झाली छान.
दिसाय किती छान दिसते बघ, हिरवी मिरची मस्त अशी लपलपी छान अशी गवार.
कसली गवार झाली बघा.
सांगा आता आकाला कमेंट करून कशी छान गवार केली आकाने. थांबा, बघू शकता हिरव्या मिरची मस्त लपलपीत अशी छानपैकी गवार. नक्की करून बघा म्हणा.
नक्की करून बघा, खाऊन बघा.
कशी वाटली कमेंट करून सांगा.
कशी लागती ती कमेंट करून बघा, सांगा, दावा. आवडली तर खा. सांगा आणि काय करायचं आहे ते.
चाल चालतंय, bye bye.
Bye bye.